दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूरमध्ये वटसावित्रीची पूजा करायला गेलेल्या पंधरा सवासनी मधमाशांच्या हल्ल्यात जखमी झाल्या होत्या. त्यानंतर पुन्हा एकदा पोलादपूर तालुक्यात तशीच एक घटना घडली आहे. पोलादपूरमध्ये अक्षरशः मधमाशांची दहशत पसरली आहे. पोलादपूर तालुक्यातील अनुसया कोंडीराम आंबले यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अंत्यविधीला वडघर येथे गेलेल्या नागरिकांवर मधमाशांनी अचानक परंतु भयानक असा हल्ला केला. मृतदेहाला अग्नी दिल्यानंतर झालेल्या धुरामुळे झाडावर असलेले मधमाशांचे मोहळ उठले आणि मधमाशांनी अंत्यविधीसाठी जमलेल्या जमावातील नागरिकांना असंख्य चावे घेऊन जखमी केले. या दुर्घटनेत सुमारे पंचवीस ते तीस नागरिक भीषण जखमी झाले आहेत. जखमींपैकी चार जण अत्यवस्थ असून त्यांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना तालुका प्रमुख निलेश आहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, शेकाप पदाधिकारी चंद्रकांत सनस, सचिन कदम, शंकर बांदल, शिवाजी उतेकर इत्यादींनी पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे धाव घेतली आणि जखमींची विचारपूस केली. lokshakti लाईव्हसाठी सचिन मेहता, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.